अमरावती यवतमाळ राज्य महामार्गावर शिवनी रसुलापूर येथून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या बेंबळा नदीच्या पुलावर अमरावती येथून चेन्नईला संत्रा वाहून नेणाऱ्या ट्रक क्रमांक TN 14 AD 2593ला सकाळी 15 मार्च रोजी सकाळी 3 ते 4 वाजताच्या दरम्यान अपघात झाला. सुदैवाने कोणतीही प्राणहानी झाली नाही. पुलावर मार्गाला तीव्र वळण असल्याने चालकांचे वाहनावरचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाला असल्याचे प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. संत्रा व्यापाऱ्याचे व ट्रक मालकांचे मोठे नुकसान झाले. पुलावर मार्गाला तीव्र वळण असल्याने येथे नेहमीच अपघात होत असतात. अपघात रोखण्यासाठी कायमची उपाययोजना सार्वजनिक बांधकाम विभागाने करावी, अशी मागणी प्रवासी व नागरिकांकडून करण्यात येत आहे. नुकतेच 15 दिवसाआधी नदीवरील पुलाच्या लोखंडी पाईपच्या कठड्याची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे करण्यात आली होती. कठड्याला ट्रक अडकल्यामुळे पुलावरून नदीपात्रात सुदैवाने ट्रक पडला नाही. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.